नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूपच महत्वाच्या आणि सुंदर विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
ज्ञानेश्वरीतला नववा अध्याय, राजविद्या राजगुह्य योग. आपल्याकडे यातले काही निवडक उतारे आहेत जे आपल्याला या अध्यायाचं जे मूळ सार आहे ना, ते समजायला मदत करतील.
बरोबर.
आणि आपला उद्देश हाच आहे की भगवद्गीतेत जे श्रीकृष्णांनी सांगितलंय हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आणि सर्वश्रेष्ठ रहस्य ते माऊलींनी किती सोप्या, किती रसाळ भाषेत आपल्यापर्यंत पोहोचवलंय हे अनुभवायचंय.
अगदी.
चला तर मग यावर जरा बोलूया.
निश्चितच. हा अध्याय खरंच खूप खास आहे, कारण स्वतः भगवंतांनी याला राजविद्या म्हणजे सगळ्या ज्ञानांचा राजा आणि राजगुह्य म्हणजे रहस्यांमधलं सर्वश्रेष्ठ रहस्य असं म्हटलंय. आणि ज्ञानेश्वरांची खरी कमाल ही की इतकं म्हणजे इतकं गहन तत्वज्ञान ते अगदी आपल्या रोजच्या वापरातल्या उदाहरणांमधून समजावतात.
अगदी सहजपणे. तर या नावातच सुरुवात करूया का? राजविद्या आणि राजगुह्य किती वजनदार शब्द आहेत.
हो ना.
या ज्ञानाला राज म्हणजे सर्वश्रेष्ठ का म्हटलं असेल? काय वेगळं आहे ह्यात?
चांगला प्रश्न आहे. आपल्याकडे जे उतारे आहेत त्यात स्पष्ट येत आहे याला राजविद्या का म्हणतात. तर एकतर हे प्रत्यक्षावगमम आहे.
म्हणजे?
म्हणजे याचा थेट अनुभव घेता येतो. हे फक्त असं पुस्तकात वाचून समजायचं ज्ञान नाहीये.
अच्छा, अनुभवाचं ज्ञान.
हो. दुसरं, हे धार्म्यम म्हणजे धर्माला धरून, नीतीला धरून आहे. तिसरं, हे आचरणात आणायला खूप सोपं आहे, सुसुखम कर्तुम आणि आनंद देणारं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अव्ययम.
अव्ययम.
म्हणजे ज्याचा कधी नाश होत नाही. यातून जे फळ मिळतं, जो आनंद मिळतो, तो कायम टिकतो, अक्षय आहे. जगातली इतर ज्ञानं किंवा गोष्टी कशा तात्पुरत्या असतात नाही का, पण हे कायम टिकणारं.
अगदी. म्हणूनच हे ज्ञानांचा राजा, राजविद्या, हे आत्मज्ञान आहे, परमात्म्याचं ज्ञान.
ठीक आहे, हे समजलं. मग राजगुह्य, सर्वश्रेष्ठ रहस्य, हे जरासं म्हणजे विरोधाभासी नाही वाटत? जर देव सगळीकडे आहे हेच ज्ञान असेल तर मग ते रहस्य कसं राहिलं? बरोबर. हाच तर यातला कळीचा मुद्दा आहे. गुह्य म्हणजे काय? गुप्त, रहस्यमय. आता रहस्य हे नाही की देव कुठे लपून बसलाय. तो लपलेला नाहीये.
मग?
रहस्य हे आहे की तो सगळीकडे असूनसुद्धा, इतका सहज उपलब्ध असूनसुद्धा आपल्याला तो सहजासहजी का दिसत नाही, का अनुभवता येत नाही? तो आपल्या समोर आहे, आपल्या आत आहे, सगळीकडे आहे, पण तरी आपण त्याला ओळखत नाही. माऊली सांगतात ना, परमात्मा अव्यक्त रूपात सगळ्या जगात भरलेला आहे. मया ततमिदम सर्वम जगदव्यक्त मूर्तीना. पण त्याला बघायला, त्याला अनुभवायला आपल्याला आपल्या नेहमीच्या इंद्रियांच्या तर्काच्या पलीकडे जावं लागतं.
एक वेगळी दृष्टी लागते म्हणायचं.
अगदी. एक वेगळी पात्रता लागते आणि ती पात्रता म्हणजे भक्ती.
भक्ती.
हो. ती भक्तीची आंतरिक दृष्टी मिळवणं आणि त्यातून परमात्म्याला अनुभवणं हेच ते गुह्य.
ते रहस्य आहे, कारण ते फक्त बुद्धीने नाही सुटत. त्यासाठी हृदयाचा भाव लागतो.
म्हणजे देव सगळीकडे आहे हे झालं ज्ञान, म्हणजे विद्या, आणि त्याला अनुभवायला भक्ती लागते, ही आतली गोष्ट, हे झालं रहस्य, म्हणजे गुह्य.
अगदी बरोबर पकडलात.
आता हे जे सर्वव्यापी असणं आहे देवाचं, ते ज्ञानेश्वरीत कसं सांगितलंय? म्हणजे देव फक्त देवळात नाहीये, तर सगळीकडे कणाकणात आहे.
हो, माऊलींनी खूप सुंदर उदाहरणं दिली आहेत. ते म्हणतात, जसं आकाश सगळीकडे आहे, वारा आकाशातच फिरतो, पण आकाश काही वाऱ्याने लिप्त होत नाही. किंवा ढग येतात जातात, पण आकाश जसेंच्या तसं राहतं.
बरोबर.
तसंच हे सगळं जग, सगळे जीव हे परमात्म्यातच आहेत. पण परमात्मा त्यांच्यात अडकलेला नाही, तो त्यांच्या पलीकडे आहे. मत्स्थानी सर्वभूतानी न चाहम तेष्वस्थितः. तोच सगळ्याचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. म्हणजे देव कुठल्या एका जागेत बंद नाहीये, तो आपल्या अस्तित्वाचाच आधार आहे.
बघ, झाड, पान, दगड सगळीकडे तोच दिसला पाहिजे, नाही का?
अगदी, हाच भाव आहे.
हे खरंच जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. पण मग परत तोच प्रश्न, जर तो इतका सहज आहे, सगळीकडे आहे, तर त्याला जाणायला मग काहीतरी खूप मोठी साधना, तपश्चर्या वगैरे लागत असणार.
आणि इथेच माऊली आपल्याला भक्तिमार्गाचं खरं सौंदर्य दाखवतात. ते सांगतात की नाही, त्याला प्रसन्न करायला किंवा अनुभवायला काही खूप मोठं अवघड करायची गरजच नाहीये.
अच्छा.
आपल्याकडे जी 33वी ओवी आहे ती हेच तर सांगते. कोणती आहे ती?
पत्रम पुष्पम फलम तोयम.
हो, आठवली. फुलं पानं फळं अर्पावे प्रेमे माझे निभावे, मीची ते स्वीकारावे भक्तिपूर्वके. 33.
बरोबर. म्हणजे काय?
म्हणजे साधं पान, फूल, फळ किंवा अगदी पाणी जरी, पण कसं प्रेमाने, भक्तिभावाने अर्पण केलं तरी देव त्याचा स्वीकार करतो.
अगदी. आणि यातले महत्वाचे शब्द कोणते? भक्त्या आणि प्रेमेर माझेणी भावे. काय अर्पण केलं ह्याला महत्व नाही, कोणत्या भावनेने अर्पण केलं ते महत्वाचं आहे. वस्तूची किंमत काहीच नाही. अर्पण करणाऱ्याच्या मनातली श्रद्धा, प्रेम, तो शुद्ध भाव, तेच खरं मूल्य. यामुळे तर मग कुणीही भक्ती करू शकतो, गरीब, श्रीमंत, कोणीही.
बरोबर, हीच तर भक्तीची लोकशाही आहे. कुणासाठीच दार बंद नाही. आपल्या ऐपतीप्रमाणे पण शुद्ध मनाने काहीही द्यावं.
हे किती आश्वासक आहे. म्हणजे महागड्या वस्तूंची, मोठ्या कर्मकांडांची गरज नाही. पण मग ज्ञानाचं काय? म्हणजे जे खूप शिकलेले आहेत, विद्वान आहेत, पंडित आहेत, त्यांना काही विशेष फायदा?
ज्ञानेश्वर महाराज याबद्दल पण स्पष्ट बोलतात. पुढची ओवी आहे आपल्याकडे, 77वी. ती काय म्हणते?
नाही पाहिजे मोठेपण.
नाही वेदशास्त्र ज्ञान, फक्ती भावे अर्पण भेटतो मीची.
77.
बरोबर. किती स्पष्ट सांगितलंय. देवाला भेटायला समाजातला मोठेपणा, मान मरातब नको. किंवा खूप वेदशास्त्र वाचून आलेलं पांडित्यच हवं असंही नाही.
फक्त भाव.
पण मग याचा अर्थ ज्ञानाला काही किंमतच नाही असं घ्यायचं का? म्हणजे काही लोक म्हणू शकतात की अरे, ज्ञानाशिवाय खरी भक्ती कशी येणार?
नाही नाही, तसं नाही. हा मुद्दा नाजूक आहे. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानाला कमी लेखत नाहीत अजिबात. ते स्वतः केवढे मोठे ज्ञानी होते.
हो, खरंय.
पण ते सांगतात की केवळ कोरडं ज्ञान, ज्यात भक्ती नाही, प्रेम नाही, म्हणजे केवळ पांडित्य, ते देवाला आवडत नाही. ज्ञान हवं, पण ते अहंकारासाठी नको. ते भक्तीला मदत करणारं हवं.
अच्छा.
जर ज्ञानामुळे किंवा मोठेपणामुळे माणसात नम्रतेऐवजी गर्व येत असेल, तर मग त्या ज्ञानाचा उपयोग काय?
बरोबर.
उलट काही अक्षरोळख नसलेला पण अगदी निर्मळ मनाचा प्रेमळ भक्त देवाला जास्त जवळचा वाटतो. म्हणजे ज्ञानाचा किंवा सामाजिक प्रतिष्ठेचा अडथळा इथे दूर केलाय. भक्ती ही हृदयाची गोष्ट आहे जास्त करून, फक्त बुद्धीची नाही.
हे महत्वाचं आहे. म्हणजे ज्ञान आणि भक्ती एकत्र असतील तर उत्तम, पण भक्तीचा पाया नसेल तर?
तर ते ज्ञान कोरडं राहतं.
बर. आणि जर मग मोठेपणा, ज्ञान, पैसा हे गौण असेल तर समाजातले जे इतर फरक आहेत, जात, लिंग वगैरे, त्यांचं काय? भक्तिमार्गात त्याचं काही महत्व आहे?
अगदी अगदी कळीच्या मुद्द्याला हात घातलात. हा या अध्यायाचा आणि खरं तर संपूर्ण भक्ती चळवळीचाच एक अत्यंत क्रांतिकारी भाग आहे.
कसा काय?
ज्ञानेश्वर महाराज स्पष्ट सांगतात की भक्तीच्या वाटेवर जात, वर्ण, लिंग किंवा माणूस कितीही पापी पुण्यवान समजला जात असला तरी काही फरक पडत नाही.
खरं.
हो, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अगदी दुराचारी म्हणजे वाईट वागणारा माणूससुद्धा जर तो अनन्य भावाने म्हणजे फक्त माझीच भक्ती करू लागला तर त्याला साधूच समजावं.
का?
कारण त्याचा निश्चय योग्य आहे.
बापरे.
एवढंच नाही तर पुढे सांगतात की स्त्रिया असोत, वैश्य असोत, शूद्र असोत किंवा ज्यांना समाज पापयोनी म्हणतो, ते सुद्धा जर त्यांनी माझा आश्रय घेतला तर त्यांनाही परमगती मिळते.
हे तर त्या काळात विचार केला तर आजही हे खूपच मोठं विधान आहे. म्हणजे देवाच्या दारात सगळे समान, फक्त एकच अट खरी, भक्ती.
अगदी.
पण मग एक शंका येते, जर कोणीही अगदी पापी माणूस सुद्धा फक्त भक्ती करून मुक्त होणार असेल तर मग चांगलं वागायचं कशाला? पुण्यकर्म का करायची?
हा प्रश्न येतो मनात, स्वाभाविक आहे. पण इथे एक गोष्ट समजून घ्यायला हवी. खरी भक्ती म्हणजे काय? ती काही वरवरची गोष्ट नाहीये.
म्हणजे?
जेव्हा माणूस खरंच मनापासून देवाला शरण जातो, त्याच्या मनात देवाविषयी प्रेम निर्माण होतं, तेव्हा त्याच्या वागण्यात, त्याच्या वृत्तीत आपोआप बदल व्हायला लागतो. ज्ञानेश्वर म्हणतात ना, तो निश्चयोची बरा, जेणे फिटे अहंकारा.
अहंकारा?
हो, खरी भक्ती अहंकार घालवते आणि एकदा अहंकार गेला की मग वाईट कामं करण्याची इच्छाच कमी होते.
भक्ती माणसाला आतून बदलते, ती त्याला शुद्ध करते.
अच्छा, म्हणजे भक्ती म्हणजे वाईट वागण्याचा परवाना नाही.
अजिबात नाही. उलट वाईट वागण्याच्या वृत्तीतून बाहेर पडण्याचा तो राजमार्ग आहे. ती शरणागती आहे. ती माणसाला हळूहळू चांगलं बनवतेच. त्यामुळे कर्माचं महत्त्व कमी होत नाही, पण भक्ती त्या कर्मांना एक चांगली दिशा देते, एक शुद्ध हेतू देते.
म्हणजे भक्ती ही फक्त भावना नाही, ती एक ट्रान्सफॉर्मेशनची प्रक्रिया आहे. बरं, मग ही भक्ती करायची कशी? रोज एकदा पूजा केली की झालं?
नाही, ज्ञानेश्वर महाराज इथे सतत आणि नित्य भक्तीवर भर देतात. आपली 51वी ओवी आहे ना?
महत्वाचे वाटतात.
अगदी. एक चित्त म्हणजे काय? पूर्ण एकाग्र होऊन, मनात दुसरे विचार न आणता, आणि नित्य म्हणजे सतत.
सतत.
हो. श्रीकृष्ण म्हणतात, जे भक्त असं एकचित्त होऊन नित्य माझं नामस्मरण करतात, माझं ध्यान करतात, त्यांच्या त्या प्रेमाने, त्या भक्तीने मी जणू बांधला जातो, त्यांच्या वश होतो.
परमात्मा वश होतो.
हो, हा शब्द खूप महत्वाचा आहे, वश होत. जो सर्व शक्तिमान आहे तो भक्ताच्या प्रेमापुढे जणू हार मानतो, स्वतःला बांधून घेतो. ही ताकद आहे भक्तीची. हे काही दिवसातून एकदा करायचं काम नाहीये. ही एक अखंड मानसिक स्थिती आहे, सतत देवाच्या आठवणीत राहणं.
सतत देवाच्या आठवणीत राहणं हे ऐकायला खूप छान वाटतं, आदर्श वाटतं, पण आजच्या काळात एवढ्या धावपळीत हे कसं शक्य आहे? म्हणजे माणूस संसारात असतो, काम करतो, मग हे एकचित्त आणि नित्य कसं साधणार?
हा अगदी खरा व्यवहारिक प्रश्न आहे. आणि ज्ञानेश्वर काही फक्त संन्यास घ्यायला सांगत नाहीत. ते म्हणतात, सर्व कर्मे ही मदर्पण करिता पाविजे मद्रूप जाण.
अच्छा.
म्हणजे आपली सगळी कामं करायची, पण ती करताना आणि त्या कामाचं फळ हे सगळं देवाला अर्पण करायचं. करता मी नाही, देव आहे, हा भाव ठेवायचा.
हम्म.
खाताना, पिताना, काम करताना, अगदी झोपताना सुद्धा देवाचं स्मरण मनात ठेवणं हा आहे सतत स्मरणाचा खरा अर्थ.
हम्म.
यालाच अनन्य भक्ती म्हणतात.
पण हे लगेच जमेल का?
कदाचित नाही. त्यासाठी सुरुवातीला नामजप, ध्यान, सत्संग यांची मदत घ्यावी लागते. पण अंतिम ध्येय काय, तर आपलं सगळं आयुष्यच एक भक्तिमय प्रार्थना व्हावं.
आणि जेव्हा हे होतं तेव्हा?
तेव्हा जीवनमुक्तीचा अनुभव येतो असं सांगतात.
जीवनमुक्ती म्हणजे काय नक्की?
जीवनमुक्ती म्हणजे जिवंत असतानाच मुक्तीचा अनुभव घेणं, मोक्ष मिळवणं.
जिवंतपणी?
हो, म्हणजे या देहात असतानाच, जगात वावरतानाच सुख दुःखांच्या पलीकडे जाणं, एक आंतरिक स्वातंत्र्य, एक वेगळाच आनंद अनुभवणं. जेव्हा माणूस सतत देवाच्या आठवणीत असतो, तेव्हा त्याला जगातल्या गोष्टींचं आकर्षण किंवा भीती राहत नाही.
तो सगळं काही साक्षीभावाने बघायला लागतो. हीच जीवनमुक्ती.
आणि ही स्थिती भक्तिमार्गाने मिळू शकते.
हो, नववा अध्याय हेच सांगतो. ही राजविद्या आणि राजगुह्य समजून घेऊन भक्तीच्या मार्गाने चाललं की ही स्थिती प्राप्त होते.
तर मग आपण इतका वेळ बोललो, याचा निष्कर्ष काय काढायचा? ज्ञानेश्वरीचा हा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग आपल्याला नेमकं काय सांगतो थोडक्यात?
अगदी सार सांगायचं झालं तर हा अध्याय म्हणतो की परमात्म्याला जाणण्याचं सर्वश्रेष्ठ ज्ञान म्हणजे राजविद्या. हे आहे की तो सगळीकडे आहे, तो सहज मिळण्यासारखा आहे आणि तो खूप प्रेमळ आहे. आणि हे ज्ञान प्रत्यक्ष अनुभवायचं सर्वश्रेष्ठ रहस्य म्हणजे राजगुह्य हे आहे की त्यासाठी बाहेरच्या गोष्टींपेक्षा, कर्मकांड, मोठेपणा, पांडित्य या सगळ्यांपेक्षा शुद्ध, निर्मळ, अनन्य आणि सतत असलेली भक्तीच सर्वात महत्त्वाची आहे.
आणि हा मार्ग?
हा मार्ग सगळ्यांसाठी खुला आहे, खूप सोपा आहे, पण लागतो फक्त खरा भाव आणि शरणागती. हा अध्याय आपल्याला बाहेरच्या जड वस्तूंवरून लक्ष काढून आपल्या आतल्या परमात्म्याशी कसं जोडलं जायचं ते शिकवतो.
खरंच खूप सुंदर आणि खूप आश्वासक वाटतं हे ऐकून. देव इतका जवळचा, इतका सोपा करून सांगितला आहे.
हो ना. राजविद्या म्हणजे परमात्म्याच्या स्वरूपाचं खरं, थेट ज्ञान आणि राजगुह्य म्हणजे त्या ज्ञानापर्यंत पोहोचवणारी भक्तीची किल्ली. ज्ञानेश्वरांनी हेच रहस्य आपल्यासाठी इतक्या प्रेमाने उलगडलं आहे.
जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण म्हणतोय की साधी, सरळ, प्रेमळ भक्ती हीच गुरुकिल्ली आहे. आणि परमात्मा जर खरंच सगळीकडे आहे, म्हणजे अगदी आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये, परिस्थितीत, प्रत्येक गोष्टीत, तर हा दृष्टिकोन जर आपण स्वीकारला तर आपल्या रोजच्या जगण्यावर काय परिणाम होईल? आपल्या कामावर, आपल्या नात्यांवर. म्हणजे समोरचा माणूस तो आपल्याला आवडो वा न आवडो, पण त्याच्यातही तोच ईश्वरी अंश आहे हे जर जाणवलं तर मग जगात संघर्ष, राग, द्वेष याला जागा उरेल का?
तर
की हा विचार आपल्या प्रत्येक कृतीला, प्रत्येक प्रतिक्रियेला एक वेगळी, जास्त प्रेमळ दिशा देईल? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.